अहो मी काय म्हणते,
बोल की, काय म्हणते?
भाऊजींना सांगा ते खालचं खाचार करू नका म्हणून.
अगं तो करतोय तर करू दे की त्याला, तसं बक्कळ आहे की आपल्याला.
ते काय जमायचं नाही, यंदा ते खाचार आपणच करायचं आणि आपल्याला नाही जमलं तर देऊ कोणाला तरी अर्ध्यालीनी करायला.
दुसरा कोणी करण्यापेक्षा करतोय ना तो, करू दे की त्याला, काय वाईट आहे होय? अगं सख्खा भाऊ आहे तो माझा.
एवढा सक्का भाव आहे ना तुमचा, मग काल तुम्ही नांगर मागितला, दिला का त्यांनी? त्यांनी जर नांगर दिला असता तर 2 दिवस पेरणी खोळंबली असती का? तुम्ही काय बोलणार आहात का नाही त्यांना? नाही तर चालले माझे मी माहेरी. बसा मग, कसं पेरायचं तसं पेरत.
ए कांते, खासर का तुझ्या बापाच आहे का? निघाली खासर घ्यायला. तो खासरात पाय तर ठेव, नाही तुझ्या पायाचं तुकडं केलं ना नावाचा केशा पाटील नाही. हा ए कांते,
बघितलं का कसं कान देऊन ऐकतोय बायवानी? मोठा भाऊ मोठा भाऊ म्हणत होता ना, तुमच्याच बायकोचा पाय तोडायला निघालाय. तुम्हाला तर काही वाटतच नाही, काळजीच नाही माझी.
तू तर गप बस की, तो दारू पिलाय म्हणून तो बोलतोय, कशाला त्याच्या नादाला लागते?
आता काय शेपूट घालून बसली? हा बोल की. ए कांते,
कसा बोलतोय बघा.
अहो गप बसा जरा, कशाला तिच्या नादी लागताय? माहिती ना ती कशी आहे.
अगं असू दे कशी पण, तिला सुतासारखी सरळच करतो बघ. काय ए कांते.
आजोबा आजोबा, मला एक गोष्ट सांगा ना. तुम्ही नेहमी एकच गोष्ट सांगतात, नवीन सांगा.
एक असतो राजा, एक असते राणी.
राणी.
त्यांना दोघ जण मुलगे असतात. किती असतात?
दोन.
दोन. एक असतो मोठा, एक असतो छोटा. हा, मग ते त्या दोघींची लग्न करतात. काय करतात?
लग्न.
लग्न करतात. लग्न करतात, पण ते काय दोघं भाऊ एकामेरी संग नीट वागत नाहीत.
नव्हते.
तो मोठा काय करतो, दर दिवस जातो, दारू पितो, असं असा करीत येतो आणि त्या बारक्या भावाच्या घरी भांडणं करतो. आणि मग ती बारक्या भावाची माणसं उठतात आणि मग त्या मोठ्या संघ भांडणं करतात पक्क जाम.
बाबा, नंतर काय झाले?
नमस्कार साहेब.
नमस्कार.
लय सकाळी सकाळी आला.
हो ना बाबा, कामावर कोण जायचं मला पण पटकन.
आपण खाचराकडेच जाऊ आणि मांग्या बी तिकडे वाट बघत थांबलाय.
बर. बर बर, ठीक आहे.
या साहेब.
हो केशवराव, अजून किती लांब शेत आहे तुमचं?
अहो, हे काय साहेब, हे खालचं रान गेलं की आपलंच शेत आहे.
ठीक आहे, चला.
अरे काय पेरतो शेतामध्ये?
ना ना हरभरा पेरतोय, वल हाय म्हणलं येऊन जाईल.
बरं चालू चालू दे.
ना ना ये की जेवायला.
नाही नको, रानशेताला ट्रॅक्टर लावला तिकडे निघालो मी.
होय का?
बरं मग जातो मी.
बरं बरं.
साहेब, हे समद वावर आहे ना, हे आपलंच आहे बघा.
अरे पण ह्यातलं नेमकं तुझं कोणतं आहे?
हे बघा, ह्या आंब्यापासनं त्या नदीपर्यंत समजा आपलंच आहे बघा.
अहो, यो माणूस कोण आहे आणि तुमचा भाऊ त्याला आपल्या तळ्याकडचं खासर कायला दाखवितोय? जरा जाऊन बघता का?
थांब बघतो.
साहेब, यांची जमीन आहे ना एवढी सुपीक आहे, अख्ख्या गावात कोणाची जमीन नाही अशी.
अरे बाबा, आपल्याला कुठं शेतीसाठी जमीन पाहिजे? मी फॅक्टरी टाकणार आहे इथं, त्यासाठी मी जमीन घेतोय. आणि मूळ म्हणजे तुमचं हे जे पाणी आहे ना केशवराव, ते पाणी बघून मी तुमचा जमीन घेण्याचा निर्णय केलाय.
अहो साहेब, मी बी तेच म्हणतोय, एकदाचा व्यवहार करा म्हणजे तुम्ही बी मोकळं ना आम्ही बी मोकळं.
ए मंग्या इकडे.
काय?
हे माणूस कोण आहे?
तू लय मोठा माणूस आहे.
आणि दादा त्याला शेत कायला दाखवतोय?
तुमची जमीन विकली की.
काय जमीन विकली? आणि कुणाला विचारून?
मला काय माहिती, त्याला जाऊन विचार की तू.
ए दादा, अरे काय चाललंय? जमीन विकतोय?
हा मग.
बाबाला विचारलं का?
बाबाला काय विचारायचं? माझ्या नावावरची ऐकतोय मी.
मग ते नदीकडचं माझं शेत कशाला दाखवतोय?
वार बादरा, तुझ्या नाव कधीपासून झालं?
दादा, ते शेत बाबानं मला दिलंय करायला.
कराय दिलंय, त्या नाव नाही केलं.
आणि ते तर मी ऐकणारच. आणि जो मध्ये येईल ना त्याचा नाय मुर्दा पाडला ना बघ तू.
दादा, आधी बाबाला विचार आणि मगच बघू काय ती.
चल रे बाबाच्या चमच्या.
येश्या मेल्या मुर्द्या माझ्या नवऱ्याला मारते बाय.
ए कांते निघ. दादा अंगाला हात लावायची गरज नाही.
अरे थांबा केशवराव, थांबा.
तू माझ्या रे.
ओ केशवराव, काय तुमचा फॅमिली मॅटर आहे ना तो पहिलं क्लोज करा आणि नंतर मला बोलवा. हा तमाशा बघायला नाही आलो मी. हे काय लावलंय तुम्ही? तुमचं काय असेल ते एकदा मिटवून घ्या आणि नंतर बोलवा मला. तोपर्यंत मी नाही येणार परत. अशी लफडी नको आपल्याला.
तरी मी तुम्हाला म्हणलं होतं ह्या केशाचा ना आपल्या खाचरावरच डोळा आहे.
आपण साहेब, साहेब मी काय म्हणतोय?
दादा, सोडणार नाही तुला, बघतोस तुला.
साहेब मी काय म्हणतोय?
काय ग कांता, तुझ्या भाऊजीची आणि तुमची भांडणं झालती म्हणतात.
तो मुर्दा लईच माजलाय, आज रात्री बघतेस त्याच्याकडं.
बाई, तुझा नवरा तर लईच ऐकून घेतो. माझ्या नवऱ्याने बघ त्याच्या भावाला हाकलून दिले.
ते जर आज काही बोलले नाही ना, मी तर काय गप बसणारच नाही.
हे केशा, त्या कांतीने आज बरोबर नाही केलंय.
हा.
त्या साहेबासमोर तुझी इज्जत घालवली. राव, तुला तिने मारलं, मला लय वाईट वाटलं, लय वाईट वाटलं.
त्या मायला त्या कांतीच्या, हा तिनं मला मला काठीनं मारलं. तिला ना चांगला इंगाच दाखवतो बघ.
पण मला वाटतंय त्या कांतीच्या त्या कासरावर डोळा आहे, म्हणून तर तिने तिच्या नवऱ्याला पुढे केला. हा.
त्या सुकाळीच्याकडे पण बघणार आहे बघ, त्याला पण इंगाच दाखवतो चांगला.
केशा, अरे पण याच्यामध्ये जर तुझा बा आणि आय आली तर?
अरे त्यांचं कोण ऐकतंय? हा, अरे त्यांना घरात राहायचंय का नाही?
ऐकू पण नको.
हा,
हा, तू जर आईबाच ऐकलं तर ते कासार गेला म्हणून समज. हा,
तू अगदी बरोबर बोलतोयस बघ. बर, मी निघतो.
जा, तू घरी जा, तुला लय झाले आता केशा.
हा.
काय जास्त झालं तर मंग्याला एक फोन कर.
हा.
तुला माहित ना आपली वट कुठपर्यंत आहे. हा, जा तू घरी जा.
आणि त्या कांतीला आहे ना डोक्यावरनच टाकतो बघ.
चांगली निभारा पट, निभारा पट.
हा, बघस तू.
जा.
ए कांते, बाहेर ये, बघतोस तुला, बाहेर ये की. ए कांते, बाहेर ये. सकाळी त्या साहेबासमोर मारलं होय मला, बघतोच आता तुझ्याकडं, बाहेर येतो.
तुमच्या जिभेला काय हाडबीड? लहान भाऊ आहे ना, काय बी बोलताय. चला
ए हो घरात. आणि त्या हाऱ्याचा एवढा पुळका असेल ना, पण जा त्याच्या बरोबर राहा, मला काय गरज नाही.
चला.
ए केशा, तू जमिनी काय निघालाय?
हा,
तुमची तुम्हाला वाटून दिली ना? हा, कशाला ते एका शेतासाठी तुम्ही भांडताय?
दादा, ते खाचार बाबाने मला दिले करायला, बाबा जसं म्हणतील तसंच होईल.
ते खाचार मी आता ऐकणारच आहे. हा,
मी पण बघते कसं खाचार विकणार ते. सकाळी मार खाल्लाय, आता नाही मार खाणार. नाही तुझा मुर्दा बसविला ना तर नाव नाही सांगणार कांता.
मी बी बघतोच तू काय करते ते. हा,
अगं यांनी दारू पिली या, तुला नाही कळत होय? काय बी बोलती या.
ए हऱ्या, ते खासार तुम्ही ऐकणारच आहे. हा,
दादा लय बोलला तू आणि आम्ही पण लय ऐकून घेतलं. मुकाट्याने गप बस, नाहीतर माझ्यासारखा वाईट माणूस नाही.
<laughs> बायकोच्या ताटा घालचं मांजर तू मला मारणार होय? तुला तर बघतोच मी.
अरे तू थोरला ना रे, धाकट्या भावा संग मारामारी करतो, तुला लाज केवढ्याची?
लाज कशाला वाटाय पाहिजे? हा, मी मोठा आहे मोठा, आणि ते खासार मलाच मिळाय पाहिजे. आणि नसल देणार ना, मी उद्या पंच कमिटीच बोलावतो. हा,
हा बोला ना पंच कमिटी, मलाही बघायचंय कुणाला काय भेटताय ते. आणि होऊ दे सगळ्याचीच वाटणी, एकदाची डोक्याची कटकट तर जाईल.
हो घरात बस करा.
चला.
तुझ्याकडे बघतोच बघ उद्या.
हा, मी पण बघून घेईन तुला.
आजोबा, लहानपणापासून ते असंच भांडायचे का? त्यांच्यावर राजाने संस्कार नाही का केले?
अगं पोरी, राजांनी त्यांच्यावर चांगलं संस्कार केलं. गावातली सर्व लोक म्हणायची का राजाची मुलायत अशी आपली सर्वांची मुलं अशाच पद्धतीनं राहायला पाहिजेत. राम लक्ष्मणासारखी जोडी होती दोघांची. ते दोघे मोठे झाल्यामुळं राजांनी एक त्यांच्या भल्यासाठी निर्णय घेतला, त्यांना थोडी थोडी जमीन वाटून दिली. तीच राजाची मोठी चूक झाली.
आता समध्या पंचांनीच ठरवा, ते खाचर मला मिळालं पाहिजे का नाही मिळालं पाहिजे. तुम्हीच न्याय निवाडा करा.
हे बघा पोरांनो, म्हाताऱ्याने तुम्हाला जमीन दिलेली तीच तुम्ही कसायची. म्हाताऱ्याचं जे खासा ठेवलंय, जोपर्यंत म्हातारा आहे ना तोपर्यंत तुम्ही दोघांनीही त्या खासराला काही विकायचा वगैरे काही बळजुरी करू नका. तो आहे तोपर्यंत ते खासदार त्यांच्याकडे राहील. तुम्हाला दिल्याप्रमाणे तुम्ही आपलं ते करा.
सरपंच, वाटणी झाली पण म्हातारा आणि म्हातारी कोणाकडे राहणार?
काय रे पोरांनो, हे जे म्हणलं याच्यावर तुमचं काय मत आहे?
ह्यात काय एवढं, आई त्याच्याकडे राहील 6 महिनं आणि बाबा माझ्याकडे राहतील 6 महिनं, झालं की.
मला पण मान्य आहे की 6 महिने आई माझ्याकडे राहील आणि 6 महिने बाबा ह्याच्याकडे राहील.
पोरांचं हे मत आहे, तुमचं काय मत आहे?
पोरं म्हणतात ना का 6-6 महिने आम्ही आई वडिलांना सांभाळतो, त्यांनी आम्हाला सांभाळण्यापेक्षा त्यांनी हाय याच ड्रेसवर बाहेर निघायचं, त्यांना 6-6 महिने सांभाळायची माझी हिंमत आहे.
आजोबा, नंतर काय झाले? राजा राणीपासून वेगळा झाला का?
अगं पोरी, त्यांनी दोघांची चूक त्यांनी मान्य करून घेतली. दोघे आता राजा राणी संघ सुखी राहतात. राजासारखा निर्णय सर्व शेतकऱ्यांनी घेतला तर सर्व शेतकऱ्यांचे कुटुंब एकत्र राहतील.